मित्रांनो नमस्कार, सौरभ निकम विथ पेट्स या चॅनलला पण तुम्ही जुन्या चॅनलला चांगला प्रतिसाद दिला, तर बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की बकासुर 302 ह्याची मुलाखत घे. तर जसं आपला बैलगाडी क्षेत्रातला बकासुर आहे तसा श्वान क्षेत्रातला बकासुर आहे, ज्यानं कमी काळात बरंच नाव केले. नीलकरांची डरबी म्हणा, आता महाराष्ट्र चॅम्पियन झाला की मोठमोठ्या श्वानांना फायदा देत होतो कमी वयात पण. अशा बकासूरचा आज संपूर्ण इतिहास हे व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव सूरज भैया घाडगे, एकसळ, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तर हा बकासुर नेमका कसा काय, कुठला खरेदी आहे का घरचा आहे?
नाही, हा आपल्या घरच्याच मादीचा आहे.
हा,
ब्लॅक एंजल म्हणून आपली मादी पळत होती, तिचा बच्चा आपण लहानापासून घरीच तयार केला आहे.
म्हणजे आई पण नाम होत आहे.
हा, नामांकित आहे आई पण.
हा, कसं काय तिचा काय थोडक्यात?
आपली हे जे आहे ती बऱ्यापैकी चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात नंबरात आहे मादी. पुसेगाव सारख्या डरबीला, वडजल सारख्या डरबी रेसला, असे बऱ्याच ठिकाणी नंबरात आहे हे जे आहे पण.
आता म्हणजे जेव्हा बकासुर झाला तर तोच त्या म्हणजे जेव्हा ती तुमच्या अख्खी लिटर झाला आहे ना, त्या लिटर मधला बकासूरच पळतोय का बरेच श्वान त्याच्यावरचे बहीण भाऊ पळतात?
हा, बकासूरच एकटा पळतोय, कारण की काय काय जरा पिल्ला आपण बाहेर दिलेली, कोणाला फ्रॅक्चर झाली, कोणाला बॉल, हा, त्यामुळे जरा पळाली नाहीत आणि एक दोन एक्सपायर पण झाले.
म्हणजे काय XYZ आहे ना. हा हा हा, मग तुम्ही बकासूरला कसं तयार केला की जेणेकरून ते शरीर क्षेत्राशी एवढं नाव करतोय कमी काळात?
आपण लहानपणापासूनच त्याच्यावर प्रॉपर डाएट, एक 6 महिन्यात झाले की त्याला फेर ओढणे, परत एक वर्षाचं झाले की प्रॅक्टिस मध्ये घेऊन त्याला आपण तयार केला. डाएट वगैरे प्रॉपर असल्यामुळे तो आपल्याला आता चांगला परफॉर्मन्स देतोय.
त्याचे वडील कोण होते म्हणला?
ते जे वडील VIP express Badekala, blue star racing club Manegawadi यांचा ट्रिपल मोटरसायकल विजेता बडेकाला.
हा, आता बकासूर मध्ये असं वेगळं काय जी त्याला वेगळं बनवतो? मी ऐकते की जाईल तिथे नंबर करतोच आहे ना.
हा, नंबर करतोय.
हा,
पहिल्यांदा त्यानं बच्चे गटात आपण एकदा पळवला, नेलेला, तिथं पहिला गेला. नंतर एक दोन मैदानात आपण पळवला ओपनला, पण एक तिसऱ्या चौथ्या राऊंडला मार खाल्ला. नंतर आपण नेलकरंजी 21 जानेवारीला झाली सगळ्यात मोठी डरबी, महाडरबी, तिथं आपण 6वा नंबर केला.
महाडर्बी.
त्याच्यानंतर आपण वेलंगला एक बी ग्रेडचं मैदान झालं, तिथं पळून आपण पहिला नंबर केला. त्यानंतर निरावागजला मोटरसायकल डरबी झाली, तिथं आपण पहिला नंबर करून मोटरसायकल पण जिंकली आणि महाराष्ट्र चॅम्पियन किताब पण पटकावला कमी वयात.
तर आता बकासुर घडवताना काय अडचणी बिडचणी आल्या का तुम्हाला, कसं काय?
तशा बऱ्यापैकी काही अडचणी आपल्याला आल्याच नाहीत, म्हणजे तो कुठल्याही आजारपणात ह्याच्यात असा सापडला नाही, पहिल्यापासून असा व्यवस्थित आहे, म्हणजे काय अडचण आपल्याला आतापर्यंत आली नाही.
आता तुम्ही लहानपणात असल्यामुळे आई तुमच्याकडे आहे ना त्याची, त्यामुळे तुम्ही किती महिन्यांना तुमच्याकडे घेतला त्याला आईपासून?
हा, काय म्हणजे आपल्याच घरी हे झालं, त्याचा जन्म झाला तेव्हापासून आपल्याकडे जायचा, बाहेर कुठे गेलाच नाही तो.
हा, पहिली रेस कुठे खेळा तुम्ही काय?
बकासूरवर आपण पहिली रेस नेलाला नेले केडगाव सातारा शेजारी, तिथं आपण एक रेसल रेस केली की बाबा पळायचा अनुभव यावा त्याला मैदानात, त्यासाठी आपण एक रेसल रेस खेळलेली, तिथं पण पळून त्यानं पहिल्याच मैदानात एक नंबर केला.
अरे वा, म्हणजे ह्याला तिथं नंबरच केला का?
हा, पहिल्याच रेसला नंबर केला.
तिथनं सुरुवातच झाली.
हा, तिथून सुरुवात झाली. नंतर आपण ओपनला पळवला. ओपनला एक 3-4 राऊंड काढत होता. तिसऱ्या चौथ्या राऊंडला 1-2 रेसला मार खाल्ला. नंतर आपण नेलकरंजीला महाडर्बीला पळवला, तिथं 7व्या राऊंडला हरला महाकालकडून, थोडक्यात निकाल झाला.
म्हणजे आता किती वय किती होतं त्याचं जेव्हा तो डर्बीला नीलकंठ डर्बीला खेळायचा?
साधारणतः 16 ते 16.5 महिने वय होतं.
म्हणजे लय कमी वय, बच्चाच म्हणला तरी चालेल आहे ना, कारण श्वान मोठा व्हायला 2 वर्ष लागतात पूर्ण मॅच्युअर व्हायला.
हा, कमी वयात. हा, 2 वर्ष. श्वान त्याच्या जीवनातला टॉप परफॉर्मन्स हा साधारणतः वयाच्या 24व्या महिन्यापासून पुढं देतो.
हा, तरी देखील बघा चालते.
तसं आपली स्टार्ट चांगले आहे असं
हा, मग कशा प्रकारे तुम्ही ट्रेनिंग दिलं होतं की जेणेकरून ते आज नाव करतोय म्हणजे लहानपणापासून?
नाही काय. साधारणतः सुरुवातीला आपण त्याला 6 महिन्याचा होता तेव्हा आपला ट्रॅक वाढला पहिल्यांदा, परत एका महिन्यानं असं 2 असं जसं वाढवत वाढवत गेलो. त्यानंतर आपण त्याला 1 वर्षाचा झाला की सकाळचं प्रॅक्टिस, संध्याकाळचं प्रॅक्टिस असं देऊन त्याला एक फेरं ओढलं, 15 दिवसाला 10 दिवसाला असं फेरं ओढलं. नंतर मैदानात काढला, मैदानात काढला त्यामुळे चांगला परफॉर्मन्स दिला त्यानं. मग तिथून जी सुरुवात झाली आपली ती मग चांगलीच आहे आतापर्यंत.
है ना.
हा,
आता तुमच्या मोठमोठ्या लढती कुठे झाल्या, कुणाकुणावर सुरुवातीला?
आता त्याचा विषय म्हणला तर बकासूरबर नेलकरंजीला पण एक पहिला फेरा तसा बऱ्यापैकी हलका होता. तिथून पुढचं जेवढं फेरं झालं ते सगळं टॉपचे, जेणेकरून त्याच्याबरोबर पळाला जो श्वान आहे त्यानं प्रत्येक म्हणजे प्रत्येक श्वानानं कारकिर्दीत पहिला दुसरा नंबर केला श्वान होता.
अरे वा, जाईल तिथं आहे ना. अरे वा,
नेलकरंजीला पण तसंच झालं आणि निरावागजला जिथं गाडी जिंकली तिथं पण तसंच झालं. पहिल्या राऊंड पासून इतकं टॉप फेर होतं की ज्याच्या बरोबर पळाला त्यानं कारकिर्दीत पहिला दुसरा हा नंबर केलेला श्वान होता.
म्हणजे टॉप टॉप मध्ये लढत दिली.
हा, टॉप मध्ये लढती दिल्यात आतापर्यंत.
आता बकासुर आपला नेमका कसा आहे शीट पाहायला की खालनं पुढे जास्त स्पीड कुठं पिकअप असतो ना प्रत्येक गोष्टीला, तर जास्त तुम्हाला कुठं वाटतो की जास्त पिकअप लावतो?
बरोबर आहे. तसा म्हणाय गेलं तर आपला बकासुर निम्म्यातून पुढं जास्तच रान काढतो, फिनिशला घुसतो का तर घुसतोच.
हा, असं झालंय कधी की बाबा कधी मागवतो आणि कव्हर करून झपदिशी पुढे गेला?
नेलकरंजीला बघा दुसऱ्या राऊंडला साधारणतः खालून एक 2 बॉडी मागणं सुटलाच.
हा हा,
माझ्याकडून चुकी झाली ती, माझ्या हातात राहिला, 2 बॉडी मागून सुटला, पण पुढे जाऊन ते विरुद्ध श्वानाला बरोबर जवळजवळ अर्ध्या बॉडीत निकाल घेतला.
त्यानं.
म्हणजे ती तिचं वैशिष्ट्य आहे का? पुढं पिकअप किती मीटर मध्ये पुढच्या घेतो तरी अंदाजे?
हा, तरी फिनिशला वाढतो, निम्यातून पुढे एकदा गेला की मग शेजारी किती म्हणून पाहणार असू द्या त्याला, म्हणजे त्या डोक्यात एक आपल्याला पुढे जायचे.
हा. तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का बकासूर वाटलं की बाबा आता लय मोठं आहे, आता बसणार नाही, पण झालं?
नेलकरंजीचं मैदान.
होय का?
हा, तिथं म्हणजे एक आपल्याला आशा पण नव्हती की आपण तिथं नम्रात राहू.
हा.
आपण घरनं फक्त एकच हेतू ठेवून गेलेलो की एक मोठं मैदान आहे, त्या मोठ्या मैदानात आपला श्वान आपण घरी तयार केलेला आहे, त्याचा आपलं पार्टिसिपेट असावा म्हणून आपण तो श्वान आपण नेला तिथं. आणि एक त्यानं पण आपलं नाव जाऊन दिलं नाही.
हम्म.
महत्वाचं म्हणजे जनरस एनर्जी फॅन्स क्लब हे नाव त्यानं तिथनं जे अस्तित्वात ठेवायला सुरुवात केली ते अजून त्यानं अस्तित्व ठेवलंय आपलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा
नाही, आम्ही बघतोच आहे ना, अस्तित्व ठेवलंय म्हणजे नाव बरंच केलं त्यानं.
हा
आता चालू सीझनला, आता जे सीझन चालू आहे, आता उन्हाळा चालू आहे, तर आता कशी काळजी घेता उन्हाळ्यात श्वानाची?
हा, काही दही बऱ्यापैकी आपण पाजतो त्याला. दुपारचं एकदा धुणं असतंय, फॅन वगैरे कंटिन्यू आपला चालू असतोय त्याला.
आता गॅप किती दिवसाचा ठेवता मध्ये?
साधारणतः आता जास्त टेम्परेचर आहे त्यामुळे एक 15 ते 20 दिवसाच्या गॅपनं आपण मैदान खेळतोय.
आता मैदानावर एक प्रश्न विचारतो की बाबा आता हार जीत चालते मैदानात आहे ना, जेव्हा हार होती तेव्हा आपलं चुकतं का काय?
हा बरोबर आहे. हा, काय ना काय आपली पण चूक असते, त्यामुळे आपला श्वान म्हणजे हरतो, कुठं कुठं आपला पण अतिशहानपणा नडतो.
काय होतं म्हणजे नेमकं काय अशा गोष्टी आहेत?
नाही सुटताना सुट्टीला काय प्रॉब्लेम किंवा काय असं बरेच अडचणी येते त्या, त्यामुळं.
आता जेव्हा पळून येतो ना श्वान आहे ना, तेव्हा रिकव्हरी कशा प्रकारे करता तुम्ही?
हा, रिकव्हरीला काय आपलं पळून आलं की आपलं त्याला थोडं गरम झालेला असतोय, लोखंडे वगैरे पाजायचं त्याला, शांत झोपवायचा, नॉर्मल पाणी मारायचं, हवा म्हणजे टॉवेल वगैरे त्याला हवा घालायची, ते बऱ्यापैकी रिकवर करतो आपण.
आता बकासुर कसा आहे आपला रिकव्हरीला? कारण कधी कधी मी बघतो की लास्टचं फेर येते तेव्हा स्पीड नव्हते चालू आहे ना, काय वाटतं 10-15 मिनिटाचा गॅप असतो, कसा आहे तो म्हणजे तो कसा स्वतः?
हा हा बरोबर आहे. हा, नाही काय जसं फेरं वाढेल ते त्याचा विषय कसा, आपण पहिल्यापासून प्रॅक्टिस मध्ये असल्यामुळं रोजचं प्रॉपर प्रॅक्टिस असल्यामुळं अशी बऱ्यापैकी धाप लागत नाही, आणि जरी लागलीच तरी ग्लुकॉन डी मध वगैरे चारून तर बऱ्यापैकी रिकवर होतीच.
म्हणजे रोजचं प्रॅक्टिस म्हणजे कसं हार्ड वर्कआउट होतो त्याला?
नाही काय तसं सकाळचं चालवणे, संध्याकाळी जरा पोहणे असते मध्ये आधी.
आता तुम्हाला वाटते बकासुर की लाईनचा काहीतरी फरक पडला त्याच्या आई वडिलांना, का स्वतः त्याच्यावर कारकिर्दी झाली चांगली त्याची?
नाही काय लाईन पण चांगलीच आहे आणि त्यानं पण परफॉर्मन्स दिलायच.
हा हा हा.
म्हणजे आपण म्हणू शकत नाही की ह्यो ह्याच्या म्हणजे ह्याच्यावर पोहतोय, त्या माग त्याच्या आई वडिलांची लाईन आहे, त्याचं बी परफॉर्मन्स चांगला आहे, आपलं कष्ट आहेत, त्यामुळे तो परफॉर्मन्स देतोय.
कारण मला वाटतं आपल्याला पण तेवढंच काय घ्यायला लागतंय ना, जेवढं पळतोय तेवढं.
हा हा,
तर कसं असतं बाबा उद्या सकाळी मैदान आहे, तर तुमचं आजचं नियोजन कसं असतं किंवा उद्या न्यायचं म्हणलं काय खाणं असतं, आदल्या रात्री काय असतं खाणं?
आता उद्या मैदान आहे तर आज आदल्या दिवशी प्रॅक्टिस आपण देत नाही त्याला, आणि आदल्या दिवशी साधारणतः एक 75% जेवण म्हणजे रोजचं जे असतं त्यातलं 75% आज रात्री देतो आणि उद्या सकाळी मैदानावर जाताना त्याला 50% देतो. हा जेवण.
होय का? आणि मैदानावर कसं कसं खाणं असतं काय, किती डाएट किती प्रोटीन देता काय?
मैदानावर असं नाही, घरूनच जाताना आपण त्याला दही भात आणि आपले अंडे वगैरे देतो सकाळी जातानाच. मैदानावर गेल्यावर काय पाणी वगैरे, नारळ पाणी असते ते असते, त्यामुळे नाही का अडचण येत.
म्हणजे कव्हर करायचं का आपली एनर्जी?
हा रिकवर. हा
आता नीलकरंजीच्या मैदानापासून तुम्हाला एवढं मोठं नाव केलं, मग तेव्हा कसं घरातल्यांचे रिएक्शन सोडा, गावातल्यांचे रिएक्शन कसं होतं?
हा.
लय मोठं झालं मैदान आहे ना, थारचं मैदान म्हणलं.
नेलकरंजीचा विषय असा झाला की एकतर मुळात म्हणजे थारचं मैदान होतं आणि त्यांनी आधी 6 नंबरापर्यंत गाड्या बक्षीस लावलेल्या आणि आपण गेलो म्हणजे आपल्या काय ध्यानी मनी नव्हतं की आपला श्वान तिथपर्यंत पोहोचला. आपण काही 1 ते 2 राऊंडच्या हिशोबाने गेलेलो, पण नशिबाने आपला 6वाच नंबर झाला. पण त्यांनी आधीच काहीतरी सकाळी पुकरून सांगितलेलं की 6व्या नंबराला जी गाडी आहे ती कॅन्सल केलेली. आणि गावात आधी की बऱ्यापैकी माणसांना माहित होतं की बाबा 6 पर्यंत गाड्या आहेत त्या, आणि ते त्यांनी गाडी कॅन्सल केली. त्यांनी रोख रक्कम बक्षीस ठेवलेलं 31,000 रुपये.
हा हा
मग परत गावा आल्यावर माणसांनी विचारलं आपल्याला की बाबा 6व्या नंबराला पण गाडी होती, मग गाडी दिली नाही का, असं लाग अडचणी आल्या. पण त्याची भरपाई त्यानं लगेच महिन्याभरात निरावागजला केली, म्हणजे गाडी जिंकून तेवढं आपलं हे केलं.
कसं आहे आजकाल पगार भेटत नाही तुमच्यात बे ना, म्हणजे माणसं महारथी रती आहे ना याच्यात, तर त्याला लवकर दिले, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
हा नाही, आता कसं आहे, प्रत्येकाची श्वान पळवण्याची टॅक्ट, श्वान सांभाळायची टॅक्ट वेगळं आहे. आपण ज्या पद्धतीनं त्याला तयार केला आहे त्या पद्धतीनं तो परफॉर्मन्स देतोय. आता महारथी बरेच आहेत, म्हणजे 101 श्वान आहे, आज एका नंबर केला तर उद्या दुसरा करतोय, सांगता येत नाही कोण कधी नंबर करू शकल सांगता येत नाही.
ह्या क्षेत्रात सांगता येत नाही कधी, बैलगाडी येत नाही ना. हा
तर शेवटी ह्या बी जीव आहे एक, त्यांचा बी मूड असतोय, त्या हिशोबाने ते चालत असते.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला कधी कधी जाणवतं की बाबा आज बकासुर फ्रेश आहे कसं आहे, त्याच्यावर कळतं का आपल्याला आज पळेल नाही पळेल?
हा एक साधारणतः त्यासाठी तर आम्ही 15 ते 20 दिवसातून मैदान खेळतो. फ्रेश असला की समजून जायचं की आज आपण पहिला करणारच.
म्हणजे असं जाणवलं कधी कधी एखादं मैदान बसलं नाही जाऊ, त्याचा मूडच नव्हता येताना कुठल्या?
हा तसं झालंय. नेलकरंजीचं मैदान झाल्यानंतर आपण मारुगड्या वडेल त्याला नेला, पण तो जरा घरातून जाण्यापासून जरा नर्वस होता, तरी पण त्यानं 2 राऊंड काढलं.
हा हा
तिसऱ्या राऊंडला ज्या श्वानाकडून हरला तो पुढे नंबरातच राहिला आणि त्याच्या पुढच्या मैदानात पण त्यानं पहिलाच केला.
म्हणजे ज्या श्वानाने ह्याला हरवलं ते नंबरात राहिला आहे की नाही?
हा तो पण नंबरात राहिला आणि त्या पुढच्या मैदानात पण त्यानंच पहिला केला.
म्हणजे एवढा मोठा विषय आहे बकासुर आहे ना.
हा
म्हणजे बकासुर बरोबर जिंकलं तरी इतिहास आणि हारलं तरी पण इतिहास, म्हणजे नोंद होते आहे ना कुठेतरी.
इतिहासच आहे, बरोबर आहे.
मग इथनं आता पुसेगाव तुमचं, आता मागचं विचारायला, पुसेगाव तुमचं हिंद केसरी मैदान आहे ना, काय पुसेगावचं यंदाचं कसं काय?
हा नेलकरंजी 2.5 दिवसाच्या गॅप नव्हती, त्यामुळे आपण पुसेगावला पळवला नव्हता बकासूरला.
हा पण इन फ्युचर डोक्यात आहे का पुसेगावचं इतर गुलाल घ्यायचाच.
आता ह्या वर्षी आला समजा एखादं मोठं मैदान नसलं तर 100% आपण पळवणार.
हा.
आणि पुसेगावच्या मैदानात तर यंदा तर 100% आपला सहभाग असणार.
आता बकासुर पळतोय ना, तर त्याच्या आईकडनं पुढचं लिटर बिटर घेतलं तुम्ही अजून काय?
हा. हा, घेतलं की.
हा.
आपण त्याच्या आईला नेक्स्ट टाइम जेव्हा हिटवर आली तेव्हा आपलाच घरचा श्वान आहे, रेकॉर्ड होल्डर जनरेस एनर्जी, 12.5 लाख रुपयाची आपली खरेदी.
हा, जो तुम्ही सगळ्यात मोठी खरेदी केली ना आता.
हा, अखंड हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी खरेदी आपली, तो आपण मेट केला. त्याच्यापासून तयार झालेले एक आपण बच्चा ठेवलाय, त्याचं पण नाव बकासूरच आहे, फक्त ह्याचं कलम 302 आहे आणि तो कलम 307 आहे.
असे काय नाव ठेवतो तुम्ही 300 लकी नंबर आहेत का कसं काय? डोक्यात काय
नाही, लकी नंबर म्हणण्यासारखं नाही, एक आपल्याला हाय बाबा कलम 302 आणि कलम 307 आपलं ठेवायचं, डोक्यात आलं ठेवलं.
डोक्यात आलं आणि ठेवलं. बकासुर नाव कशामुळे ठेवलं मला सांगा.
बैलगाडी क्षेत्रात बकासूर पळतोय, त्याचं नाव अखंड देशात आहे, तसं आपल्याही श्वानानं कमावं अशी आपल्याला इच्छा आहे. आणि एक आवडीचं नाव म्हणून आपलं बकासूर ठेवलं लहानपणापासून.
तुम्ही पण त्याचा फॅन आहे बकासूरचा आहे ना?
हा, बकासूर, त्या पण बकासूरचा फॅन आहे ना, आपल्या बकासूरचा पण अखंड महाराष्ट्र फॅन झालाय.
म्हणजे जसा बैलगाडी क्षेत्रात तो आहे तसं श्वान क्षेत्रात आहे का?
श्वान शर्यत क्षेत्रात आपला बकासूर आहे.
तुमचं असं आत्तापर्यंत सगळ्यात टफ फाईट कुठल्या मैदानात झाली? टफ फाईट तुम्हाला वाटतं?
सगळ्यात टफ फाईट म्हणा गेलं तर नेलकरंजीला 7वा राऊंड, महाकाल 302 विरुद्ध बकासूर 302.
हा. हा.
खालून तर समान सुटलेली, पण निम्म्यात गेल्यावर महाकाल 302 अख्खी एक बॉडी आपल्याला पुढे पळत होता मध्यंतरी. आणि फिनिशला आपला बकासूर जसं की प्रत्येक मैदानात निकालाला फिनिशला वाढतो त्या पद्धतीने वाढला.
पिकअप घेतो. हा.
एक थोडक्यात एक 2-3 इंचात निकाल झाला आणि तिथं आपली बुलेट गाडी हुकली.
फाईट खतरा दिली. हा, पण फाईट दिली भारी.
फाईट चांगली फाईट दिली, म्हणजे आजपर्यंत ती आठवणीत राहिली.
तुम्ही पण आनंदी आहे ना, कारण महाकाल पण नामवंत श्वान आहे.
हा, आनंद आहे. हरला हा ना, तो पण नामांकित आहे, जाईल तिथं तो पण पहिला करतोय. आणि त्यानं एक बुलेट एक HF deluxe गाडी जिंकली, त्यामुळे तो पण नामांकित आहे आणि तो बी आपलाच आहे जवळची आहेत ते पण.
पण भारी वाटतं ना जेव्हा म्हणजे बाबा मोठ्या श्वानावर फाईट होती का पाहिलं नाही ना, आपल्याला पण भारी वाटतं.
हा,
म्हणजे काय पण होते हार जीत एक. हा
हार जीत आहे, हा खेळ आहे, ह्यात आज हारायचे उद्या जिंकायचे, तसं काय म्हणजे सांगू शकत नाही.
हा.
त्यामुळं जास्त बऱ्यापैकी आनंदी राहायचा प्रयत्न करायचा ह्या क्षेत्रात. हारलो तरी आनंद, जिंकलो तरी आनंदच.
काय असं शिकाय काय भेटतं हरलं आपल्याला क्षेत्रात? तुम्ही काय शिकता त्याला?
काय कुठेतरी आपली चूक झाली, ती चूक लक्षात आणायची, परत पुढच्या मैदानात ती चूक करायची नाही. आणि
आता हे मागं बक्षीस अशी किती बक्षीस आहेत नेमकी घरात तुमच्याकडे आतापर्यंत?
बरीच आहेत अशी, ह्या मोठ्या ट्रॉफी आहेत, ती छोट्या पण ट्रॉफी आहेत त्याच्या.
हा, ती गाडी पण ना?
हा, गाडी पण आहे, निरा वाघजाला गाडी आणि एक ट्रॉफी जिंकली त्यातली.
अरे वा.
दादा दाखव रे निरा वाघची ट्रॉफी.
गाडा जेव्हा गाडी जिंकली तुम्ही तेव्हा काय आनंद, घरातल्यांचं काय म्हणणं होतं?
म्हणणं तसं काय, घरची पण आनंदी होती, आणि मुळात म्हणजे आपण हा नाद बरेच वर्ष झालं करतोय.
श्वान शर्यत.
हा, आपले पण घरचे बरेच श्वान झाले, पण जी इच्छा होती महाराष्ट्र चॅम्पियन आणि गाडी जिंकायची ती बकासुरन आपल्या कमी वयात केली, त्याचा आपल्याला म्हणजे अभिमान आहे.
आता तुम्ही श्वान घडवला बरोबर ना?
हा.
तर काय तुमचा म्हणजे आपला एका श्वान मालकाचा किती त्याच्या मागं ही असतं एफर्ट्स मला सांगा.
कसं असतंय, प्रत्येक श्वान मालक हा एखादा श्वान तयार करत असतो. शेवटी त्याला हे वाटत असतं की आपल्या श्वानानं पुढे जाऊन चांगला परफॉर्मन्स द्यावा, त्या हेतूनच प्रत्येक श्वान मालक हा त्याला संगोपन करत असतो.
हो हो.
त्या पद्धतीनंच आपण पण केलं.
पण बघ कुणाला यश भेटतं कुणाला नाही भेटत आहे ना, मग ह्याच्यामुळे काय टेक्निक काय तुमचं, काय अनुभव आहे जुन्या श्वानातला?
हा, त्या कसं आहे, प्रत्येकाचा अनुभव म्हणण्यापेक्षा अनुभव पण आहेच आणि शेवटी नशिबाचा भाग आहे.
हम्म
हे आता हे जे आहे पण आपण लहान असतानाच आणलेली, तिनं पण परफॉर्मन्स दिला, पण हे ज्या इतका नाही, शेवटी ह्यानं जास्तच दिला बकासूर. आणि हा देतोय त्याच्या पाठोपाठ आपला बकासुर 307 पण आहे, हाही दाखवतो तुम्हाला तो पण, तो पण चांगला परफॉर्मन्स दिला.
हम्म हम्म. पटते तुम्हाला म्हणजे काहीतरी साम्य आहे यांच्या त्याच्यात,
100%, 100% दिसायला पण एकसारखे आहेत, काय अडचण नाही.
आणि पळायला पण तुम्हाला वाटतंय बकासुर इन फ्युचर कसा पळेल अजून, जसं तुम्ही काय म्हटला अजून ते 24 म्हणजे जी मेन पीक पिरियड आहे ते आपला माग आहे ना, कसं वाटतंय तुम्हाला 24 महिन्यानंतर कसा पळेल?
दोघांनी पळायला पण चांगला परफॉर्मन्स देतो. हा, बरोबर आहे. अजून चांगला 100% परफॉर्मन्स आपल्याला देणारच.
आता मला सांगा, तुम्ही जुनं जाणकार आहे तर श्वान क्षेत्रात श्वान नेमकी किती वर्षापर्यंत कितीपर्यंत पळतात आणि कधीपासून रेस्ट द्यायची आपण परत?
हा, तरी बाबा तुम्हाला सांगतो, साधारणतः एक 15-16 महिन्याचं झालं की आपण मैदानात काढतो. तिथून साधारणतः एक 4.5-5 वर्षापर्यंत आपण श्वान पळवतो. त्याच्या पुढे आपण त्याला रेस्ट देतो किंवा ब्रीडिंगसाठी आपण त्याचा वापर करतो.
म्हणजे तो काळच आहे का तेवढाच मिनिमम पळतो,
हा, म्हणजे एक साधारणतः 20-22 महिन्यापासून पुढं, म्हणजे 2 वर्षापासून पुढं ते 4 वर्षापर्यंत त्याचा बेस्ट परफॉर्मन्स श्वान देतो. त्याच्या पुढे जरा हळूहळू म्हणजे आपल्या पण लक्षात येते की बाबा आपला श्वान आता इथून पुढं हरायला लागलाय किंवा आता त्याचं थांबलं पाहिजे आपण कुठेतरी, त्या पद्धतीने आपण थांबवतो.
थांबलं पाहिजे आपण.
आणि जर आपला नामांकित श्वान असला तर आपण पुढे ब्रीडिंगसाठी त्याचा वापर करतोय.
म्हणजे असं काय नाही कुठं ना कुठं तर फायदा होतो ना श्वान पळा चांगला की.
हा, फायदा होतोय. हा, असं तोट्यात नाही काय.
हा हॅलो नमस्कार, काय सांगाल तुमची दिनचर्या कशी असते बकासुर?
नमस्कार.
इथेच असतो ना बकासुर, कशी तुमची दिनचर्या कशी असते, काय केलं त्याला माती बीती कसं काय?
हो, इथंच असतो. माती टाकली खाली नदीची आणून बसायसाठी त्याला.
हा हा
मग एका साईडला माती आहे आणि एका साईडला मुरुम टाकलाय.
हा. मग आता तुमचा दिवस कसा जातो बकासुर, काय कसं जरा थोडं सांगाल का?
दिवस काय, सकाळी व्यायाम असतो.
हा.
1 किलोमीटर, 2 किलोमीटर सकाळी.
तर टेम्परामेंट कसं आहे हो तुमच्या बकासूरचा नेमका? चौका आहे का आपलं शांत आहे, कसं आहे नेमकं?
नाही, शांत आहे, चावत नाही असं.
हा. कोण पळू द्या अनोळखी बिनोळखी?
हा, कोण पण येऊ द्या, फक्त जरा खेळायला एक दोन उड्या अंगावर घेतल्या म्हणजे शांत असतो.
हा.
आतापर्यंत तर कोणाला चावला नाही.
<laughs> आतापर्यंत का?
नाही चावला.
हा, म्हणजे टेम्परामेंट शांतच आहे.
हा, शांत आहे.
मैदानात कसं असतो टेम्परामेंट त्याचा?
पहिला एक फेरा वस्तूपर्यंत जरा जास्त ताप देतो, म्हणजे सारखा उठून उभा राहतो.
हा हा.
नंतर मग एकदा एक फेरा झाला की परत शांत असतो. उठ म्हणले की उठायचं, बस म्हणले बसणार.
त्याला पण कधी वाटतं का बाबा आज मैदान नाही बसला आपल्याकडनं, फायनल जरा होतो का उतरा डीप काय असं?
असं नर्वस राहतोय थोडंफार, नकळत नर्वस राहतोच घरी आल्यावर.
हा. पण मी काय म्हणतो, आता बकासुर आता कुठला विश्वान पळू द्या, बकासुर स्वतः फाईट देतो का हो दुसऱ्या श्वानावर पळतो होता?
हो.
काय कसं?
समजा आता काय होतं, पळताना चिटकून पळत्यात श्वान, एखादा अंगाला थडकला, काय काय वेळेला काय होतं, एखादा शेजारचा श्वान आपल्या श्वानापेक्षा मोठा असला तर जर थडकाथडकी झाली तर काय काय श्वान लगेच स्पीड कमी करून थांबत्यात किंवा साईड देऊन पळत्यात.
हा.
तसं आपल्या बकासूरला थडाक बसली की तो अजूनच स्पीड लावतो, वाढून शिरतो पुढं निकालात.
अरे शी आप त्याचं वैशिष्ट्यच आहे आपोआपच.
हा, त्याचं वैशिष्ट्य ते आहे.
राग आहे त्याला मग.
आतापर्यंत तर असं की एखाद्या पळताना श्वानाला थडकलाय आणि आपला बकासूर थांबलाय किंवा स्पीड कमी केली असं कधीच नाही.
म्हणजे थर्ड लागे नंबर घेतला समजा पुढे.
थडकला की तो पुढं निघून, म्हणजे त्याचा कसं आहे, बाहुल्यावर राग जास्त आहे त्याला, सश्यापेक्षा बाहुल्यावर राग त्याला सश्यापेक्षा एक 5-10% वाढताच आहे, त्यामुळे तो बाहुल्यावर जास्त निघून जातो.
<laughs> हा. त्याचा भाव तुम्ही काय सांगायचं आता? भाव काढला तुझ्या, कसा वाटतो तुम्हाला इन फ्युचर नाव करायला त्याच्यात?
100% त्याच्याकडे नाव काढ, 100% सगळे गुण सारखे आहेत आणि त्याच्यापेक्षा स्पीड वाढतच लावेल अशा अपेक्षा आहे त्याच्याकडून, कारण की त्याचा आडवा गाळा हाईट वगैरे त्याच्यापेक्षा जास्तच आहे.
सेम गुण आहे ती. हा हा हा. त्याचं नाव चालू ठेवले मागे.
हा, 100% नाव त्याचं फक्त कलम 302 307 चालू ठेवणार, बकासूर हे नाव कायम राहणार.
<laughs> पण बकासुर बकासुर होय का?
हा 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 एनर्जीचा.
तू जनरेशन म्हणजे आता पंजाबवरून श्वान आणला ना, त्या जनरेशन तुम्ही जे आणला त्याचा रिझल्ट कसं चालले आपल्या महाराष्ट्रात आता?
हा, 12.5 लाख रुपये. आपण एनर्जी आणल्यापासून आपण आपल्या इथे ज्या माझ्या मेट केल्या बऱ्यापैकी ती पिल्ला आताशी कुठे एका वर्षाची झाल्यात.
हा.
त्यामुळे आता एक साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर पासून एनर्जीची बऱ्यापैकी पिल्ला मैदानात पळतील.
तिथनं आपल्याला रिझल्ट कळेल का?
पण डार्लिंग नावाची जी माझी पंजाबला जाऊन मेट केलेली, इथून स्वाधीन जाधव पुसेगावचे आहेत, त्यांनी पंजाबला जाऊन 1 लाख रुपये देऊन मेटिंग फी देऊन ती माझी मेट केलेली. तिची आता पिल्ला आहेत, त्यातली बघा 2 पिल्ल म्हणजे त्यांनी काय केलेलं घरी ठेवलेली, त्यातली आता 2 त्यांनी बाहेर दिली, दोन्ही पण पिल्ल फायनलला उभे राहिल्या. परफॉर्मन्स चांगला त्याला सुरुवात झाली, म्हणजे आपण रिझल्ट म्हणतो तो रिझल्ट याला सुरुवात झाली आपल्या.
अरे वा. तुमच्यात ब्लड लाईन लय, तुमच्यात ब्लड लाईन लय महत्वाचे का हो?
हो, ब्लड लाईन महत्वाचीच आहे.
इन फ्युचर बकासूरचे पण घेणारच ना आपण पाहिजेच,
हो, घेणार की,
त्याला वेळ आहे काल.
त्याला वेळ आहे, म्हणजे तरी 3-3.5 वर्षाचा तो झाल्यानंतर विचार करू.
पळतोय तोपर्यंत पळवतच राहायचं त्याला.
तेव्हा पण जी फिमेल गेली ती टॉप लाईनचीच असणार आहे.
हा, बऱ्यापैकी चांगली लाईनची असावी.
हा.
आणि काय अडचण आहे, म्हणजे पहिलं दुसरं जनरेशन तिचं पण असावं.